अरे आज पण जय झोपलाय. जयची माझी भेटच होत नाही. स्वाती, निघतो ऑफिसला.
हा या. जय, ही बघ तुला क्ले पाहिजे होते ना, आणि ही तुझी बॉटल.
स्वाती, जय
आहो झोपला तो,
या दगदगीत मुलाची भेटच होत नाही. आज जयला वेळ देण्यासाठी खास सुट्टी काढली आहे. उठला नाही ना तो अजून?
उठेल आता.
अरे जय, ये ये.
जय बाळा, पप्पांकडे पण जायचं. आपले पप्पा कष्ट करतात ना. तू आता पप्पा तुला घेत होते ना आणि तू गेलास नाही, त्यांना किती वाईट वाटलं. जा बरं, त्यांना सॉरी बोलूये.
सॉरी बाप्पा.
स्वाती, ह्या शर्टची जरा इस्त्री कर ना पटकन.
काय इस्त्री? नको रे बाबा, मला इस्त्रीची भीती वाटते. मी ऐकलं होतं इस्त्रीचा करंट लागून एक बाई मेली.
काय ही भित्री बाई, हिचं कसं होणार?
मम्मी, तुला पॅरेंट्स मीटिंगला टीचरांनी बोलवलंय.
पेरेंट्स मीटिंग? पेरेंट्स मीटिंग बोलणार तिथे टीचर असणार आणि मी टीचर समोर काय बोलणार? मला नाही जमणार पेरेंट्स मीटिंगला.
मम्मी, काय तू सगळ्या गोष्टींना घाबरतेस? मम्मी साप, मम्मी.
साप? मला मला भीती वाटते. तू दुसरं कोण बोल, मी नाही येणार. आता मला घाबरून जमणार नाही. आता माझ्या मुलीच्या जीवाचा प्रश्न आहे. बोलतोस की नाही?
बघितलंस, आज तुझ्या धीटपणामुळं किती मोठा प्रसंग टळला. म्हणूनच सांगतो, तुझ्या मनातली भीती काढ, तुझा आत्मविश्वास नक्कीच वाढेल.
आजपासून मी कुठल्याही संकटांना घाबरणार नाही. जे काही संकट येतील त्यांना धीटपणे सामोरे जाईल. किती छान माझा फोन आहे. आता या फोनला ना मी जपून जपून वापरेन.
आई आई माझा अभ्यास घे.
नाही रे बाळा, मला सध्या काम आहे मोबाईलमध्ये, तर तू पप्पांकडे जा, पप्पा घेतील तुझा अभ्यास.
पप्पा पप्पा तुम्ही तरी आमचा अभ्यास घ्या, मम्मी तर मोबाईल मध्येच गुंतलेली आहे.
अं, बाळानो, मी जरा कामामध्ये बिझी आहे. अं, तुम्ही जरा मम्मीला सांगा ना अभ्यास घ्यायला, प्लीज.
अरे वा, काकडी.
माझ्या मोबाईलवर पाणी सांडवलंस? पार्थवी, तुला कळते की नाही? मोबाईलवर पाणी सांडवलंस? जा जा इथून निघून.
देव बाप्पा, आमच्या मम्मी पप्पांचं आमच्याकडे लक्षच नाही. ते फक्त दिवस रात्र मोबाईलमध्येच असतात. तू आम्हाला मोबाईलच बनव, किमान आम्हाला मोबाईल सारखं जपतील तरी.
अहो, ऐकलत का?
हां बोल.
मला ऑनलाईन शॉपिंग कशी करायची ती शिकवाल का?
तुला काय करायची ऑनलाईन शॉपिंग? त्यापेक्षा पिशवी घे आणि मार्केटमधून काय पाहिजे ते घेऊन ये जा. ऑनलाईन शॉपिंग कर.
अहो ऐका ना, मला ना गाडी शिकायची होती, कारण जयला न्यायला आणायला खूप प्रॉब्लेम होतो.
आता काय? काय तुला गाडी? अगं तुला गाडी शिकवली ना तर त्या गाडीची पूर्ण वाट लावून ठेवशील. त्यापेक्षा पैसे घे आणि रिक्षा करून बाजारात जा. काय? हो ना? हो रे, त्या वहिनींची गोष्टच काय वेगळी आहे, खूप पुढे गेलेले आहेत त्या.
कोणाविषयी बोलता तुम्ही?
अगं त्या रोहनच्या बायकोबद्दल सांगत होतो, खूप हुशार आहे आणि खूप टॅलेंटेड सुद्धा आहे.
होणारच, का नाही जाणार ती पुढे? तिचा नवरा प्रत्येक गोष्टी तिला सपोर्ट करत असतो. जशी प्रत्येक यशस्वी पुरुषामागे जशी स्त्री उभी असते, पण स्त्रीच्या मागे पुरुष जर उभा राहिला तर स्त्री का नाही पुढे जाणार? पण हे तुम्हाला नाही समजणार.
स्वाती चल, तुला गाडी पण शिकवतो आणि ऑनलाईन शॉपिंग पण शिकवतो.